नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये पूजा सावंतने नाच गं घुमा या गाण्यावरती तिच्या बहिणीबरोबर डान्स केलेला आहे आणि तो डान्स सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेत्री मुक्ता बर्वे, नम्रता सबेराव, सारंग साठे, मायरा वायकुल, सुकन्या मोने, सुप्रिया पटारे अशी तगडी कलाकार मंडळी असलेल्या नाच गं घुमा चित्रपटाला सध्या चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत आहे. अनेक चित्रपटगृहाच्या बाहेर हाऊसफुलचा बोर्ड पाहायला मिळत आहे. या चित्रपटातील कलाकारांच्या कामाचं कौतुक केलं जात आहे. अशाच अभिनेत्री पूजा सावंतने नाच गं घुमा चित्रपटाच्या टीमला शुभेच्छा दिलेल्या आहे. अभिनेत्री पूजा सावंतने नाच गं घुमामधील शीर्षगीतावर जबरदस्त डान्स करून चित्रपटाच्या टीमला शुभेच्छा दिलेल्या आहे. पूजाबरोबर तिची बहीण रुचिरा सावंत देखील डान्स करताना दिसत आहे. हा जबरदस्त डान्स व्हिडिओ शेअर करत पूजाने लिहिले आहे, नाच गं घुमा चित्रपटाच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. आम्ही चित्रपट लवकर बघू. तुम्हीही न चुकता हा चित्रपट नक्की बघा. पूजा व रुचिराचा हा डान्स व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओवर अनेक कलाकारांसह नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अभिनेत्री नम्रता सबेराव म्हणाली, माझ्या प्रिय व्यक्ती पूजू आणि रुचिरा, धन्यवाद तुझ्या गोड शुभेच्छांसाठी. लवकरच चित्रपट बघ. याशिवाय मंजिरी ओक, निखिल बने यांनी पूजा व रुचिराच्या डान्स व्हिडिओवर प्रतिक्रिया दिलेली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी पूजा सावंत मायदेशी परतली. 28 फेब्रुवारीला पूजाने सिद्धेश चव्हाणशी लग्नगाठ बांधली. पण लग्नाच्या काही दिवसानंतर पूजा ऑस्ट्रेलियाला गेली. पूजाचा नवरा ऑस्ट्रेलियात काम करत आहे. त्यामुळे पूजा लग्नानंतर 1.5 महिने ऑस्ट्रेलियात नवऱ्याबरोबर वेळ घालवत होती. ऑस्ट्रेलियातील फोटो, व्हिडिओ अभिनेत्रीने सातत्याने तिच्या इन्स्टाग्रामवर शेअर करत होती. नाच गं घुमा चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर 1 मेला प्रदर्शित झालेला हा चित्रपट पहिल्याच दिवसापासून चांगली कमाई करत आहे. पहिल्या दिवशी या चित्रपटाने 2 करोड 15 लाखाचा गल्ला जमवला. दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने 80 लाखाची कमाई केली होती, तर तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने 95 लाखाची कमाई केली होती. त्यानंतर वीकेंड असल्यामुळे या चित्रपटाच्या व्यवसायात वाढ झाली. सनीलिंकने दिलेल्या रिपोर्टनुसार प्रदर्शनानंतर पहिल्या वीकेंडला नाच गं घुमा चित्रपटाने 3 करोड 90 लाखाचा गल्ला जमवला. तसे पहिल्या 6 दिवसांमध्ये चित्रपटाने एकूण 8 करोड 42 लाखाची कमाई केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.